आंब्याचं लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं, कारण आंब्याचं लोणचं असतंच तितकं अप्रतिम चवीचं. पण बरेचदा काय होतं की लोणचं बनवलं की ते खराब होतं. असं का होत असेल? लोणचं खराब होण्यामागे नेमकी कोणती कारणे असतात आणि कोणत्या चुकींमुळे लोणचं खराब होतं, या सर्व गोष्टींची चर्चा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर करणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला लोणचं बनवायची परफेक्ट रेसिपी सुद्धा सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने आंब्याचं लोणचं बनवाल तर तुमच्या हातचं लोणचं सुद्धा कधीही खराब होणार नाही आणि वर्षानुवर्ष चांगलं राहील. व्हिडिओ थोडा मोठा नक्कीच आहे, परंतु या व्हिडिओला तुम्ही स्किप न करता बघा व शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लोणचं स्टोअर करण्याच्या सर्व टिप्स सुद्धा सांगणार आहे. चला तर झटपट लोणचं बनवायला सुरुवात करूया. आंब्याचं लोणचं बनविण्याकरिता सर्वात महत्त्वाची जी जिन्नस आहे ती म्हणजे आंबे. आंबे घेत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आंबे छान जास्त गर असलेले घ्यायचे आहेत, त्याचबरोबर बिना डागाचे आंबे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. लोणचं बनवायच्या आधी आंबे स्वच्छ धुवून व पुसून घ्यायचे आहेत. लोणचं बनविण्याकरिता आंबे मी घरीच फोडून घेणार आहे. माझ्याकडे याप्रमाणे एक आंबे फोडणी आहे, याचा वापर करून मी हे आंबे फोडून घेणार आहे. आंब्याचा हा देठाकडचा भाग सर्वप्रथम आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये खूप जास्त तेल असतं. आता या आंब्याच्या अगदी लहान लहान अशा फोडी मी करून घेणार आहे. लहान किंवा मोठ्या जशा फोडी तुम्हाला आवडत असतील तशा फोडी तुम्ही करून घ्या. आंब्याची गुठळी मी याप्रमाणे काढून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गुठळी सहित सुद्धा लोणचं बनवू शकता. आंबे फोडून त्याची गुठळी काढून आता या आंब्याचं वजन पूर्ण 1 किलो आहे. चला आता लोणचं बनवायला सुरुवात करूया. आंब्याच्या फोडी मी एका मोठ्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये एक लहान चमचा हळद पावडर घालूया, 50 ग्रॅम मीठ घालूया. साध्या मिठाऐवजी तुम्ही सेंधव मिठाचा वापर सुद्धा करू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की याला मिक्स करण्याकरिता चमच्याचा किंवा पळीचाच वापर करायचा आहे. हाताने याला अजिबात मिक्स करायचं नाहीये, कारण त्यामुळे सुद्धा लोणचं खराब होतं. किंवा तुम्ही याप्रमाणे टॉस करून सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आता मी याला छान मिसळून घेतलेला आहे. आता यावर एक जाळी मी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर तुम्ही यावर एक कॉटनचा कापड बांधू शकता व याला 2 तासाकरिता आता मी बाजूला ठेवून देणार आहे. तुम्ही याला रात्रभर सुद्धा ठेवू शकता. मध्ये मध्ये याला असं व्यवस्थित मिसळून घ्या, त्यामुळे आंब्याच्या फोडींना हळद व मीठ छान लागेल. 2 तास पूर्ण झालेले आहेत. यावरची जाळी काढूया आणि याला पुन्हा एकदा छान मिसळून घेऊ. तुम्ही बघू शकता हळद आणि मिठाचं छान पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला या आंब्याच्या फोडी एका कापडावर याप्रमाणे पसरवून घ्यायच्या आहेत. कापडाऐवजी तुम्ही एखाद्या ताटात सुद्धा याला पसरवून घेऊ शकता.
आंब्याच्या फोडींमध्ये खूप जास्त ओलावा असतो. जर आपण या फोडींचं डायरेक्ट लोणचं बनवलं तर मग ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही स्टेप करणे फार गरजेचं आहे. आपल्याला या आंब्याच्या फोडी खूप जास्त सुकवून नाही घ्यायच्या आहे, फक्त यांचा थोडासा ओलावा कमी करायचा आहे. एकतर तुम्ही या आंब्याच्या फोडी 1 तास उन्हात ठेवा किंवा 1 तास पंख्याच्या खाली सुकवून घेतल्या तरी सुद्धा चालेल. आंब्याच्या फोडींमधून हे जे हळद आणि मिठाचं पाणी निघालेलं आहे याला आपल्याला लोणच्यात घालायचं नाहीये, याला बाजूला ठेवून देऊ. चला आता लोणच्याकरिता मसाले परतून घेऊया. इंडक्शनवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. यामध्ये 4 मोठे चमचे बडीशेप घालूया, वजनाने ही 40 ग्रॅम आहे. 2 मोठे चमचे जिरे घालूया, हे 20 ग्रॅम जिरे मी घेतलेले आहे. 1 मोठा चमचा मेथ्या घालूया, 10 ग्रॅम मेथ्या मी इथे घेतलेला आहे. 1 लहान चमचा ओवा घालूया, 1 लहान चमचा काळी मिरी वापरूया. काळी मिरीऐवजी तुम्ही लवंग सुद्धा घेऊ शकता. सर्व मसाले आता आपल्याला मध्यम आचेवर छान परतून घ्यायचे आहेत. लोणच्यात जेव्हाही आपण मसाले घालतो तर ते थोडेसे परतून पूर्णपणे थंड करूनच घालायचे असतात, कारण त्यामुळे आपल्या लोणच्याची शेल्फ लाईफ वाढत असते. 2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. मसाल्यांचा खमंग असा सुवास सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता मसाले छान परतले गेलेले आहेत, यांचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता आपण हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊ व थंड होण्याकरिता ठेवून देऊ. याच कढईमध्ये 4 मोठे चमचे म्हणजे 40 ग्रॅम पिवळ्या मोहरीची डाळ मी घालते आहे. कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला ही मोहरीची डाळ सहज मिळून जाईल. जर तुमच्याकडे ही मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही आपल्या घरची मोहरी थोडीशी परतून जाडसर वाटून लोणच्यात घातली तरी सुद्धा चालेल. ही डाळ खूप लवकर परतल्या जाते, त्यामुळे याला आपल्याला जास्त परतायचं नाहीये. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आता ही डाळ छान परतल्या गेलेली आहे. याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढू व थंड होण्याकरिता ठेवून देऊ. याच कढईमध्ये 1 कप म्हणजे 250 ml मोहरीचं तेल मी घालते आहे. मोहरीच्या तेलाऐवजी तुम्ही कुठल्याही तेलात हे लोणचं बनवून तयार करू शकता. शेंगदाण्याच्या तेलात सुद्धा लोणचं खूप छान लागतं. आता हे तेल आपल्याला एक वाफ येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. तेल अजिबात उकळायचं नाहीये. मोहरीचं तेल थोडं तिखट असतं, त्यामुळे हे तापवल्यानंतर याचा तिखटपणा कमी होतो. तसेच कोणतंही तेल तापवून पूर्णपणे थंड करूनच लोणच्यात घाला, त्यामुळे सुद्धा लोणचं बरेच दिवस टिकतं. आता हे तेल छान तापलेलं आहे, यातून वाफ निघताना दिसते आहे. बस आपल्याला याला एवढंच तापवायचं आहे. आता गॅस बंद करू व हे तेल थंड होण्याकरिता ठेवून देऊ. आता आपले मसाले छान थंड झालेले आहेत. याला थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा मी याप्रमाणे थोडं जाडसर हे मसाले वाटून घेतलेले आहे. तुम्हाला जर यापेक्षा आणखी जाडसर वाटायचं असेल तर तुम्ही जाडसर सुद्धा ठेवू शकता. मोहरीची डाळ सुद्धा थंड झालेली आहे. मी मोहरीची डाळ वाटून लोणच्यात घालत नाही, मला ती अख्खीच आवडते. तुम्हाला जर वाटून आवडत असेल तर तुम्ही याला सुद्धा जाडसर वाटून घेऊ शकता. 1 तास पूर्ण झालेला आहे. आंब्याच्या फोडी आता हलक्याशा सुकलेल्या आहेत. बघा या मॉइश्चर फ्री झालेल्या दिसत आहेत. चला आता याला एका मोठ्याशा काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया.
आता यामध्ये 100 ग्रॅम मीठ आपल्याला घालायचं आहे. मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर सुद्धा तुम्ही इथे करू शकता. यापेक्षा कमी मीठ अजिबात घालायचं नाही. 2 मोठे चमचे लाल तिखट मी घेतलेलं आहे. हे तिखट अत्यंत तिखट आहे व खूप लाल सुद्धा आहे, त्यामुळे मी 2च चमचे घेतलेले आहे. तिखट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. अर्धा लहान चमचा हळद घालूया, कारण हळद आपण पूर्वी पण घातलेली आहे. 1 लहान चमचा काळं मीठ घालूया, याने सुद्धा लोणच्याची चव खूप छान येते. 1 मोठा चमचा कलौंजी घालूया, पाव चमचा हिंग घालूया, 2 मोठे चमचे साखर घालूया. साखरऐवजी तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता. साखर किंवा गूळ लोणच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तसेच यामुळे लोणच्याची चव सुद्धा वाढते. यामध्ये वाटलेला मसाला घालूया, भाजलेली मोहरीची डाळ घालूया. आता याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मिसळण्याकरिता चमच्याचा किंवा पळीचाच वापर करायचा आहे, हाताने अजिबात मिसळायचं नाहीये, कारण आपल्या हातांमध्ये अतिशय उष्णता असते आणि हाताने जेव्हा आपण हे लोणचं मिसळतो तेव्हा ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतोवर हाताने लोणचं मिक्स करायचं नाहीये आपल्याला. आता मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक जाळी ठेवते आहे मी पुन्हा. जाळीऐवजी तुम्ही कापड बांधू शकता, पण ताट वगैरे ठेवू नका आणि याला 2 तास असंच ठेवून द्या. मी वारंवार यावर जाळी झाकायला का बरं म्हणते याचं कारण तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. 2 तास पूर्ण झालेले आहेत. बघा आता या लोणच्याचा रंग बदललेला दिसतो आहे. तुम्ही बघू शकता हे मसाले आता छान मुरलेले दिसत आहेत. याच वेळेस आपल्याला तापवून थंड केलेलं तेल यामध्ये घालायचं आहे. तेल घालून पुन्हा आपण याला छान मिसळून घेऊ. लोणच्याचा खूप सुंदर सुवास सुटलेला आहे आणि रंग सुद्धा खूपच छान दिसतो आहे. आपलं आंब्याचं लोणचं बनून तयार झालेलं आहे. परंतु हे लोणचं आपल्याला आताच खायला सुरुवात करायची नाहीये, कारण लोणचं खायची खरी मजा लोणचं मुरल्यावरच येत असते. यावर पुन्हा मी जाळी ठेवते आहे आणि याला 24 तासांकरिता मुरण्याकरिता ठेवून देते. तुम्हाला जर पूर्ण मुरलेलं लोणचं खायचं असेल तर तुम्ही 2 ते 3 दिवसानंतर खायला सुरुवात करा. मध्ये मध्ये याला असं छान मिसळून घ्यायचं आहे. 24 तास पूर्ण झालेले आहेत. आता आपण यावरचं झाकण काढूया. वाव, तुम्ही बघू शकता अतिशय भन्नाट असं हे लोणचं दिसत आहे. याचा रंग तर खूपच अप्रतिम आलेला आहे आणि लोणच्याला छान तेल सुटलेलं आहे. इतकं सुरेख हे लोणचं बनलेलं आहे की याला पाहून तर तोंडाला पाणी सुटत आहे. चला आता हे लोणचं सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. लोणचं तर बनून तयार झालेलं आहे. जर तुम्ही या लोणच्याची नीट काळजी घेतली तर तुमच्या हातचं लोणचं सुद्धा 1 ते 2 वर्ष खराब होणार नाही, चांगलं राहील. चला तर जाणून घेऊया लोणचं स्टोअर करण्याच्या सर्व टिप्स. लोणचं स्टोअर करण्याकरिता नेहमी काचेची किंवा सिरॅमिकची बरणी वापरा. बरणीमध्ये लोणचं भरण्यापूर्वी बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या, त्यानंतरच यामध्ये लोणचं भरा. बरणीमध्ये लोणचं भरताना सुद्धा एका गोष्टीची काळजी घ्या की बरणीच्या कडापर्यंत लोणचं आपल्याला भरायचं नाहीये, त्यात थोडीशी जागा आपल्याला ठेवायची आहे, कारण लोणचं जसं जसं मुरेल तसं तसं हे तेल वर येईल. तेलाकरिता आपल्याला थोडीशी जागा नेहमी ठेवायची असते. बरणीच्या कडांना हा जो मसाला लागलेला आहे याला स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने असं पुसून घ्या. बरणी पूर्णपणे स्वच्छ करा. त्याचबरोबर बरणीचं जे झाकण असतं त्याला सुद्धा नेहमी स्वच्छ ठेवा.
लोणचं नेहमी तेलात बुडून राहील याची काळजी घ्या. लोणच्यातील जेव्हा तेल संपतं तेव्हा थोडंसं तेल पुन्हा तापवून पूर्णपणे थंड करून लोणच्यात घाला. लोणच्याची बरणी नेहमी स्वच्छ व कोरड्या जागी ठेवा. बरणीतून लोणचं काढण्याकरिता नेहमी स्वच्छ व कोरड्या चमच्याचाच वापर करा. हाताने लोणचं कधीही काढू नका. या सर्व अगदी लहान लहान गोष्टी आहेत, पण तुम्ही जर याची काळजी घेतली तर तुमच्या हातचं लोणचं सुद्धा कधीही खराब होणार नाही, वर्षानुवर्ष चांगलं राहील. तुम्हाला जर माझी लोणचं बनवायची पद्धत आवडली असेल व मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील तर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर याला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.